Hi friend, good morning, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आहे थर्ड दिवस, तिसरा दिवस आहे. आज काहीही करायचं नाही आहे, त्याच्यामुळं कसं आज मस्तपैकी आवरून वगैरे आम्ही मी आज भक्तीला कामाला लावले. तर हे ना लाईटच्या ह्याच्यामुळं ना ते झापझुप झुपाक काय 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 का भक्ती
झापूक झुपूक.
झापझुप झुपूक काहीतरी ते तसं ना माझ्या चेहऱ्यावरती व्हायला लागले. तर पहिलं लाईट कुठलं लाव भक्ती व्यवस्थित राहील एकसारखं ते व्हाईटवाली काय ऐक ग, किती डोळ्यांना त्रास होतोय भक्ती, नाही होत आहे ते.
व्हाईट. तिच्या जवळ जावं लागतं. तू उभारलेस पुण्याला.
मी पुण्यात झाली झाली की नाही झाली?
व्हाईट वर दाब, व्हाईट डब्ल्यू लिहिले ते.
डब्लू, हा डब्लूवरच दाबाले ग, खरं ते होत नाहीये.
आणि इकडे
हे धर जरा, मी जरा जास्त लांब असल्यामुळे होत नाहीये. भक्ती मला म्हणते तू पुण्याला थांबलेस आणि नाही, व्हाईट फक्त व्हाईट कर. म्हणजे डोळ्यांना त्रास व्हायला मी रंगीबिरंगी दिसायला लागले. Yes, thank you so much. आज ना इकडे मी गणपतीची पूजा वगैरे केले, धूप लावला, आरती झाली आणि अजून नैवेद्य दाखवलेला नाही आहे. लेक माझी नैवेद्याला गणपती बाप्पांना आज काय देणार आहेस ग? गन्ना. तर ना आज ना गौरांग ना ऊस घेऊन आलाय.
बघा बघा माझी चपाती, चपाती दाखव.
गौरांग
एवढंच ना करायला.
गौरा भक्तीला मी चपाती करायला काम लावले, चपाती बनवते भक्ती. आणि मी आज घातले पिंक आणि ग्रीन. ओहो ओहो, छान अशी आ चावून घेतलं मी, माझा मीच गाल चावून घेतला. तर गौरांग मला भक्तीची चपाती पण दाखवते.
गाईज माझी चपाती बघा झाली.
आणि गौरांग ना आता ना त्याच्या मित्राच्या घरी पूजा आहे, तर ही ती लोक ना गेली होती तर ऊस आणायला. तर मी बोलले जर मोठा असेल ना ऊस घेऊन ये, तर गौरांग मला ना ऊस घेऊन आलाय. हे मग मी नंतर खाणार आहे. एक तर मला ना ऊस खाता येत नाही, मी शक्यतो ऊस कधी खात नाही, जाऊन डायरेक्ट रस पिऊन आलेला बरा पडतो. पण ते ओरिजिनल ते ओरिजिनल ना. तर बघू आपण नंतर ऊस खायचा प्रयत्न करू. तर भक्ती चपाती करते, ते झाली चपाती तिची.
झाली माझी, दाखव दाखव की असंच बसून दाखव की खाली खाली बसून.
दाखव, मी समोरचा कॅमेरा करणार पण नाही आणि एकतर व्हिडिओ पण थांबवणार आहे. नंतर खूपच प्रॉब्लेम येतो, म्हणजे ना ऐ ग, दाखवते भक्ती. हे बघा, भक्तीची छान अशी गोल चपाती भक्तीने केले. आणि भक्ती आता ऐक, भक्तीनं आता चपाती बनवायला शिकले, तर तर त्याच्यामुळे ना भक्तीची चपाती अशी टम्म फुगते पण छान अशी.
आज आमच्या कॉलनीत डान्सिंग कॉम्पिटिशन आहे, संगीत खुर्ची आहे,
संगीत खुर्ची ते गणपतीच्या
कॅटवॉक आहे, असं काय कॅटवॉक.
गण कॅटवॉक. गेल्या वर्षी मी कॅटवॉकमध्ये भाग घेतला होता गणपतीच्या कॉलनीतला मोठा गणपती आहे ना तिथे, तर माझा थर्ड रँक आला होता. ह्या वर्षी नाही घेणार आहे. एकतर मी गेल्या वर्षी ना काही आवरून वगैरे मला ॲक्च्युली माहीतच नव्हतं की आहे फॅन्सी फॅन्सी डिझाईन म्हणजे कॅटवॉक वगैरे आहे, तर हे काय मला माहीतच नव्हतं. मी असंच फक्त गणपतीला भक्ती आणि मी गेलो होतो, तर तिथं सगळ्याजणीच म्हणजे
दादा चपाती करू तुला?
सगळीजण म्हणत होते की असू दे चल चल म्हणून तू, तर मी पण केलं एकदा ॲक्शनमध्ये असं. तर माझा थर्ड रँक आला होता आणि मला सर्टिफिकेट पण मिळालं होतं. आणि काय मिळालं होतं गं? नाही, तेवढंच मिळालं होतं थर्ड रँकचं. तर ते झालं होतं. ह्या वेळेला मी काय जाणारच नाही आहे कॉलनीमध्ये, कारण की
मी घेणार, मी घेणार आहे कॅटवॉकमध्ये. मी उद्या साडी नेसणार आहे.
घे ना घे ना,
आणि आज आमच्या आज आहे का उद्या मला माहित नाही. उद्या असलं तर उद्या साडी घालणार आहे मी.
साडी घालणार आहेस?
होय, उद्या का आमची स्कूल आहे तरी मी जाणार नाही आणि परवा दिवशी आम्हाला सुट्टी आहे.
माझं ना काय झालं माहिती आहे का, हे माझं फिरे का फिरणं का झालं आहे, काय झालं ह्याला माझ्या फोनला? तर असं ते फिरतं फिरणंच झालं आहे. गणपती बाप्पा म्हणत असतील हिचं नुसतं फोनचंच चालू असते, माझ्याकडे काय लक्षच देत नाही. तर बाप्पांचं सगळं आवरलेलं आहे. तर आम्ही व्हिडिओसाठी ना सगळं मी थोडंसं सगळं बाकीचं आवरून फक्त मी नैवेद्य दाखवायचं तेवढं बाजूला ठेवते आणि आरती करायची, बाकी सगळं मी आहे रेग्युलर कपड्यामध्ये सगळं करून घेते. आणि नंतर मग सा छान अशी साडी वगैरे नेसून मग आरती नैवेद्य वगैरे हे करते. तर मी आता ना सकाळी भाकरी बनवल्या होत्या, मिस्टरांना पण होते आणि आम्हाला पण होते म्हणून भाकरी बनवल्या होत्या. पण आमच्या मॅडम आता स्कूलमधून आल्यानंतर ना भाकरी का बनवलीस ह्याच्यावरून एक दहा मिनटं ना आमचं वाद झालेला आहे. आज भाकरी का केली? आज म्हणजे ॲक्च्युली तिला भाकरी आवडत नाही भक्तीला खायला, मग मी तिला शिक्षा दिली. म्हटलं जर चपाती हवे तर तुझ्यापुरता दोन चपात्या मी पीठ वगैरे मळून दिलं होतं, तुझ्यापुरत्या दोन चपात्या तू स्वतः करायच्या. तर छान अशी गोल एकदम राऊंडमध्ये केले भक्तीनं आणि दुसरी आता लाटा लागली. तर ती लाटून होईपर्यंत मी तवा पण ठेवत नाही गॅसवर, कारण की ती चपाती किती वेळा मोडेल, किती वेळा पुन्हा गोल होईल, त्रिकोण होईल माहीत नाही. त्याच्यामुळे पूर्ण दोन्ही पण होऊ देत. आणि असं ती चपाती भाज मी लाटून दिल्यानंतर भाजून वगैरे घेते. थोडंसं लाटायचं प्रॅक्टिस आहे ना ते थोडं कमी आहे.
इथं ना किचनमध्ये फॅन एक लावू शकत नाही, समय वगैरे आहे त्याच्यामुळे. तर ना मी आत्ता छान की ग गोल गोल मस्त चंद्र झालाय. आताची छान बनवली, पहिली जराशी तिरकी झाली पण आत्ताची छान झाली. आणि हां, मा मिस्टरांचे फ्रेंड्स आहेत ते ना साड्या म्हणजे ते विकतात वगैरे, तर मी त्यांना पंधरा साड्या सांगितलेत आणून द्यायला माझ्यासाठी, रेग्युलर म्हणजे सिम्पल अशी घरी घालतो ना अशा साड्या. तर त्यांना मी सांगितले मला एक पंधरा साडी फक्त आणून द्या म्हणून. बघूया आज जर घेऊन आले तर संध्याकाळी नाही उद्या सकाळी तुम्हाला दाखवते. पहिला चेक करते व्यवस्थित आहेत का आणि माझ्यावर छान दिसतील का, कारण की मी ही पण सिम्पलशी घरातली साडी आहे, घरातलीच साडी आहे, म्हणजे रेग्युलरची अशी पार्टी वेअर किंवा अशी ह्याची साडी नाही आहे, जरी मरीची अशी नाही, एकदम स्मूथ अशी साडी नाही, ह्याची आहे रेग्युलर साडी आहे. तर ना मी ती असे मी त्यांना सांगितलेत की बाबा आणून द्या मला रेग्युलर नेसायला. तर बघू
बघू की आम्ही पण नेसतेस काय.
मी व्हिडिओ बनवणार ना, साड्या आलेल्या बनवणार, साड्या नेसलेल्या बनवणार. आता ब्ला
ते पाच मिनिटात एवढं व्हिडिओसाठीच ना फक्त.
व्हिडिओ मला साडी नेसून खरंच कामं होत नाहीत, मग काय करू? तर त्याच्यामुळे मी पहिलं कामं करते आणि मग साडी नेसते, असं उलटं करते, असंच असतं.
काय करायचं? मी नाही बाबा, मी साडी नेसणार.
तर हां साडी नेस भक्तीला पण छान अशी मी साडी काढून ठेवली आहे नेसायची, ब्लाऊज वगैरे शिवून आणलं आहे. ॲक्च्युली ना काय झाले माहिती आहे का, मी झाले जाड,
मम्मीचे ब्लाऊज मी घालते.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना मा मी झाले जाड, त्याच्यामुळे मला एकही ब्लाऊज नाही बसत आहेत. त्याच्यामुळे मी आता नवीन ब्लाऊज शिवायला देणार आहे. मग म्हटलं त्या साड्या घेऊन या, त्या साडीतलं पण शिवायला देईल एकदमच. मी एकदम कोटा असा शिवायला देते, का असेल ते एक वेळेस सारखं सारखं बरं नाही वाटत ते लिटी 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 कुणीकडे तरी जायला, तर त्याच्यामुळे
हे बघा, आता असं आपण ऑइल लावून घ्यायचं आहे आणि मग आपण सेकंड लेअर ह्याच्यावरती अप्लाय करायची. ही वाली आपण
बापरे हिच्या चपाती म्हणजे ती पहिली दोन चपात्या लाटून घेते पूर्ण, हां गोल, म्हणजे आपण थोडं थोडंसं करून गोळ्यान तेल लावून भरून अशी चपाती करतो ना, बघ ती पूर्ण चपाती करते गोल पूर्ण, मग मधी पहिल्या चपातीला तेल लावते, मग त्याच्यावर दुसरी चपाती घालते. अशी केल्यानंतर कोणाची पण चपाती फुगेल.
करा तुम्ही पण.
एवढा वेळ नसतोय आमच्याकडे तुमचं हे नाटक करायला. दोन चपाती करायला मी आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ बनवला, एवढ्यात माझ्या दहा चपाती झाल्या असत्या. तर असू दे, शिकायला लागले त्याच्यामुळे असतं असं थोडंसं.
मम्मी तवा ठेव.
आणि हां मी आज ना हळदी कुंकू लावा लावून घ्यायचं विसरलेच.
मम्मी तवा ठेव,
केवढा मोठा लागला बघ बघते.
तवा ठेव.
थांब ना ग,
खूप त्रास देते बघा मम्मी माझी.
नाही त्रास देत. हळदी कुंकू आज ना लावूनच घ्यायचं विसरलं होतं, तर ते पहिले लावून घेतलं. जरा जास्तच मोठा लागला ना, लागू दे.
असू दे आता कोण बघायला नाही.
कोण बघणार आहे असं भक्ती म्हणते. नाही कोण बघणार नाही सोड करत, तर
चपाती एवढी मोठी झाली ती.
होऊ दे. तर चला आता मी हा व्हिडिओ अपलोड करते. आज काही नाही आहे स्वीटमध्ये. काय आणणार आहे? पेढे नको, मग लाडू झालेत, बुंदी झाले, फळं झालेत. आता स्वीटमध्ये गणपती बाप्पांना
मोदक मोदक
मोदक पण झाले ना, उकडीचे मोदक झाले, खव्याचे मोदक झाले.
नाही नाही बाहेरचे मोदक.
तर बर, भक्ती भक्तीची जी इच्छा असेल ती गणपती बाप्पांना. आम्ही गणपती पण तिच्या चॉईसनं पसंत केला आहे. पहिल्या दिवशी ती बोलली फक्त मोदक बनवायचे, फक्त मोदक बनवले.
मम्मी चल चल तवा ठेव ना, तवा ठेव, तवा ठेव.
संध्याकाळी खीर बनवली. तुझ्याकडेच आहे बा ते. तवा ठेव, भाज, कच्ची खा. गौरांगना एका ऊसमध्ये चार कट करून आणलेत.
गाईज माझी चपाती बघा एवढी मोठी झाली,
यो इकडे इकडे इकडे, तिकडे उजेड थोडा कमी येतो.
एवढी मोठी चपाती केली. चपाती वाटत दिसत नाही. ही बघा,
एका साईडनं उचल ना.
हा हे चपाती आहे ही.
चपाती आहे, प्रॉपर चपाती आहे.
अगं फाट.
ओ sorry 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 sorry. कसली बघते बघा.
अय्यो हे बघा चपाती केली मी, आता भाजणार आहे.
भाज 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 छान. आणि पहिला जेवून घे.
ते भात काढू का?
मी सगळं जेवण केलं होतं, आल्या आल्या पहिला जेवायला वाढायचं म्हटलं. एकतर ना ती आज सकाळी पराठा घेऊन गेली होती ना, कोबी पराठा घेऊन गेली होती. ते ना एका पराठ्यामध्ये चार भाग केले होते, चौथा भाग घरातच ठेवून गेली, तीनच भाग घेऊन गेली होती. म्हटलं आल्यावर भूक लागेल. तिथं तेल सांडले बा, पाय सरकेल त्याच्यावरून, पहिला पुसून घे.
अय्यो का
तर चला bye bye, take care. Ganpati Bappa Morya.
Mangalmurti Morya.
आज माझी पिंक साडी कशी वाटते मला कमेंट करून सांगा.
पिंक आणि लालवरती मम्मी अडकून बसलेली आहे.
पी अरे हो, पहिल्या दिवशी पण पिंक झाली होती, ती काटापदराची होती. सेकंड डे लाल झाली होती, साधी होती. पिंक परत आली साधी.
मम्मी बंद.
उद्या ग्रीन डन डन नाही ग्रीनवाली उद नाही बाई उद्या, अगं उद्या गौरी घ्यायची आहे, त्याच्यामुळे दोघी पण आपण ग्रीन साड्या नेसूया.
ग्रीन नाही, उद्या ऑरेंज, येलो येलो येलो. मी ग्रीन नाही, पिंक नेसणार आहे.
पिंक नेस.
माझी माझी नवीन साडी.
तर मी उद्या ग्रीन कलरची साडी, काटापदराची साडी.
मी उद्या ब्लाऊज सुद्धा शिवून घेतलेले आहे, असं इथंपर्यंत असं फुगतेलं. आणि काल सुद्धा एक भेटलं मला असं पॅकलेस असं सनफ्लावर सारखं.
कोणाचं आहे ते? माझी ब्लाऊज बघतीला बसायला आलेत.
मी काळी केवढी दिसायला बघ.
माझं ना वजन खरंच खूप वाढले, म्हणजे ना आई शपथ माझा पाय.
चेहरा धुला नाही मी क्लासमध्ये ना. जेव्हापासून मी स्कूलवरून जेव्हापासून नाही मी घरी आले ना क्ल स्कूलमधून, मी चेहरा धुला नाही म्हणून माझा काळा दिसायला. नाही तर मी मम्मीसारखीच गोरी आहे.
शी.
हम्म.
कमेंट करून सांगा काय.
हे जरासं लईच पांढरं पांढरं दिसते मम्मी, एवढी पांढरी नाहीच आहे. हे बघ, कानातलं आलं, मला वाटलं पक्षी गेला माझ्या कानात कुठला तर बारका, घाबरलो.
तर चला कमेंट करून सांगा माझी लेक गोरी आहे की नाही. आहे गोरी पण. चला बाय बाय.
आई
उद्या ग्रीन साडी, उद्या गौरी घ्यायची आहेत घरामध्ये, त्याच्यामुळे ग्रीन साडी. बाई
काय गा प्रकार
भक्ती सारखं ना ते चालू आहे भक्तीचं. ये इकडे, इथं जरा लाईट चांगली पडते म्हणून एका जागेला थांबले. ते ना ते आता बिग बॉसमधलं चालू आहे की नाही, ते सारखं चालू. बाई
बाई काय गा प्रकार, खरंच बाई असं म्हणते ती सारखी.
खरंच सारखं घरात ना सारखं चालू असते. काल चटका पण एक दिलाय, फटकन तोंडावरती मारले मी. सारखं ना प्रत्येक बाई असं सारखं ना सारखं करत होते ते, तर मी एक कप फटकन तोंडावर दिला होता.
बाई बाई
चला bye bye, take care, good day, hap happy birthday म्हणायला आलेले. गणपती बाप्पा मोरया.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा व्हिडिओ में लाड आहे.
<laughs> चला.